चला मी गार्डनमध्ये आले आहे आज. हे बघा, गा गार्डनमधला नागिनीच पानाचा वेल आहे. गवत हे खूप वाढ आहे, मी कट करून घेणार आहे सर्व. हे बघा, मी कट करून घेतलं आहे सर्व, तुम्हाला दाखवते. आणि स खूप वाढा होता गवत, भीती पण वाटते इचू काट्याची, त्याच्यामुळे मी सर्व कट करून घेतलं आहे. हे सर्व एवढा एवढा पाला जमा झाला बघा. नागिनीचे वेलाचा आहे, गवत आहे, गुलाबाच्या काड्या पण तोडून टाकल्या आहे थोड्या फांद्या, आणि सर्व क्लीन करून घेतलं आहे मी. आणि गवती चहा पण कट करून स्वच्छ धुवून मी असा छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे आपल्याला ग चहामध्ये टाकण्यासाठी. आणि असंच सुकून द्यायचा थोडासा, असंच फ्रीजमध्ये ठेवला तरी ताजा ताजा राहतो. झाकून ठेवायचा. आणि हे बघा कारल्याचे झाडे वेल बघा कुठं झाडावरती चढाय पार. आता हे कारले पण मला शिडीवर चढून मी तुम्हाला काढून दाखवते किती कारले तोड तोडते तोडे ते किती निघतात ते. हे बघा कारल्याचं वेल बघा कुठं कुठं कारले आले बघा, एवढ्या झाडावरती आले कारल्याचं वेल, एवढे कारले निघाले बघा आज. काही त्याच्यामध्ये पिवळे पण झाले एक एक दोन. चला आता गार्डनमधले हे मी काम केलं आहे ते तर तुम्हाला दाखवते. गाडी धुतल्यानंतर हे बघा हे असं मी हे काम करून घेतलं आहे सिमेंट लावून. आणि इथं ग हे पण लावून दिले भाज्या, कांद्याची पात वगैरे. हे बघा बघू शकता इथं पण आहे. हे बघा हे काम मी करून घेतलं. गाडी धुतल्यानंतर आपल्याला कसं सगळं पाणी गार्डनमध्ये येतं, उतार के ना गाडी धुतल्यानंतर उतार इकडे केला आहे तर सर्व पाणी इकडे येतं. मग हे मी करून घेतलं सिमेंटने सर्व. आणि छोट्याशा अशा कुंड्या पण करण्यासाठी झाडं लावण्यासाठी कोल करून घेतले. हे पाणी असं गाडी धुतल्या ना तर गार्डनमध्ये जातं परत पाणी हे. आणि झाडं पण बघा सगळे सुकल्यासारखे झाले, आता ते पण तोडायचे थोडेसे. आणि घरातला आपला भाजीपाला वगैरे असतो ते सर्व कचरा मी इथं असं सुकवण्यासाठी ठेवला आहे, त्याचा खत म्हणून आपण झाडाला वापरतो. आणि इकडं शेणखत गोणी ठेवली आहे. हे नारळाचं झाड बघा, हे घरामध्ये नारळाचं झाड देवापुढं ठेवले नारळ आहे ना, त्याचे झाड रोपले बघा एवढे झाले. आणि याला पण छोटे छोट्या पपया आल्या आहे. इकडं आळूचे पानं आहे, पालक भाजी आहे, थोडीशी पालक आहे. आणि हे पण थो खालचे फांद्या कट करून उंच केलं आणि पाणी टाकल्यामुळं सगळे फुलं गळून गेले ना, आता परत आले फुलं पपईसाठी.
इकडे पण मी पालक भाजी लावली थोडी, अजून रोपली नाही काही भाजी, रोपते अजून. एका करवंदाचं झाड पण आलं आहे. हे आंब्याचं झाड आहे, त्याला पण असे किडे किडे किडके पानं झाले बघा. त्याला जो फवारा मारला तरी पण होतात झाडाचे. आणि इकडं पण मिरचीचे रोप के झाले तयार बघा, छोटे छोटे आले अजून. ते पण रोप लावण्यासाठी मी ते पाला वगैरे जमा करून ठेवला आहे खाली. हे कारल्याचा वेल आहे, हे बघा सीताफळाचं झाड आहे, त्याला सीताफळाच्या झाडाला पण असे कीड लागल्यासारखे पानं झाले, कटिंग करावं लागेल. आणि हे बघा वेल बघा कारल्याचा, चिकूचं झाड आहे इथे लावले, आळूचे पानं पण आहे बघा इथं पण आहे. आणि हे कढीपत्ता, कढीपत्ता पण त्याच्यावर आळ्या फिरल्या जातात, तर हे असं सगळं खाऊन जातं ते पानं त्याचे. आणि इथं पण फुलं आहे, इथं पण टोमॅटो मिरचीचे झाड लावले, ढोबळी मिरची म्हणतात ती, शिमला मिरची. आणि हे बघा एवढा पाला आहे, सगळं झाडून घेतल्यानंतर सगळे आंब्याचं पाला वगैरे कचरा जो पाला असतो तो सर्व एका बाजूला केला आणि कचरा तो जाळून टाकतो, सुका कागद वगैरे काही असलं तर. हे सर्व पाला आहे जमा केला आहे, ते आपल्याला झाडाच्या म्हणजे लावतो ना त्यावेळेस वापर करतो आपण त्याचा. आणि इकडं पण आता मी छोटे बघा टम टोमॅटोचे रोप आले, छोटे छोटे अजून बी टाकली होती ताज्या टमाट्याचीच, ती बी बघा असं रोपले. इथं पण गुलाबाचे झाड आहे, ते पण आता कटिंग करायचं थोडं. हे मोगऱ्याचं झाड आहे, ते पण कट केलं, त्याला पण आळ्यासारखं झाले होते, मग सर्व कट करून घेतलं ते छोटाले. नर्सरीमधून आणलं तरी खराब झालं बघा. कांद्याची पात लावली, ते बाय रोपली पण कांद्याची पात काही रोपू राहिली, आपले कांदे राहते छोटाले ते. आणि इकडं पण हे झाड, इथं पण ते अडचण व्हायची, सगळे फु फुलंच येत नव्हते नागिनीच्या पानामुळं, ते पण कट केल्यामुळं ते तुला फुलं येतात आता, कळ्या आल्या त्याला. गुलाबाचे झाड पण आहे, गवतीचं आहे, इथं पण जाईजुईचं झाड आहे, हे खारकाचं झाड आहे, छान झालं असं उंच होईन. आणि हे बघा कृष्ण तुळस म्हणतो आपण बघा, ती पण नुसती फांदी राहिली होती, ती पण कट करून लावली बघा किती छान आले, किती छान कलर आला ना. आणि हे सोनचाफाचं झाड आहे, ते पण आम्हाला दिलं आहे, ते लावायचं आहे आम्हाला. आणि हे बघा गुलाबाचे बघा आज गुलाब आले, एका टायमाला तीन तीन आले. आता एवढ्या फुलं येत नाही, तर आता आले आज. याने छोटीशी कळी पण इथं. आणि हे पण रोपले.
याला पण छोटे फुलं आलं आहे बघा ते. हे पण आता याला अजून मी पाऊस झा सुरू झाल्यापासून काही होता चालू तेव्हापासून म्हणजे बंद झाल्यापासून काही केलंच नाही ते कुंड्यांना. सर्व आता ते कुंड्या का खाली काढून सगळं डाळिंबाचे झाड आहे त्याच्यामध्ये ते पण काढून स्वच्छ करून घ्यायचा. आणि हे गणपती बाप्पा मी बनवला आहे, गणपती बाप्पाची सोंड. जर तुम्हाला जर बनवायचे असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवून देईन कसे बनवतात ते दाखवून आणि सांगेल मी तुम्हाला किती मायक्रोवायर वगैरे लागते ते, काय काय पाहिजे ते साहित्य तुम्हाला दा बनवून दाखवेन मी. मला सांगा कोणाला पाहिजे नसेल तर. आणि हे बघा आमचा रिओ इकडे बसला आहे. हे बघा कसा बघतोय Rio. Okay Rio, Rio good boy, good boy ना रिओ माझा. हे बघा हे मनी प्लॅन पण, मनी प्लॅन पण आता बघा एवढं पाऊस झाल्यामुळे एवढं छान रोपलं आहे. त्याला पण मी असं छान असं मध्ये ना आपल्या लाईटीची टूप असेल ती गळली आहे आणि त्याला सगळं काथ्याने गोल गोल करून असं वरती केलं आहे आणि खूप वाड्यानं तर आपल्याला लायटिंग वगैरे लावता येते. आणि हे पण इथं पण मी थोडीशी फांदी लावली होती कृष्णा तुळशीची, ती पण आली आहे. आणि हे पण फुलं आले बघा. हा वेल पण खाली खाली चालला, याला पण लावायचं आहे, आता माती नाही ना. आणि हे पण झा फांदी तुटली होती तर इथं लावून दिले, आली रोपल्या गेली माझी. आणि हे पण छान झाले फुलं, याला फुलं येत असतात, पण अजून नाही आली, पिवळ्या व्हाईट कलरचे फुलं येतात. मनी प्लॅन आहे माझा हा. चला गार्डनमधले असे लोक माझं गार्डनचं आत्ता सध्या. आवडलं तर लाईक करा.